नमस्कार, मी सचिन सांडभोर, पोलीस निरीक्षक, कोळसेवाडी ट्रॅफिक उपविभाग. तेरा एप्रिल रोजी सायंकाळी ड प्रभाग कार्यालय परिसरात विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र याचा लोकार्पण सोहळा आहे. त्यासाठी तसेच दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने मिरवणुका निघणार आहेत. त्यामुळे वाहतूक सुरळीत राखण्यासाठी ड प्रभाग क्षेत्र कार्यालयाच्या दोन्ही बाजूला पाचशे मीटर अंतरावर नो पार्किंग झोन करण्यात आलेला आहे. तसेच पुन्हा लिंक रोडवर सर्व सहा चाकी जड अवजड वाहने आणि बसेस यांना प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की वाहतूक नियंत्रण अधिसूचनेचे पालन करून दिनांक तेरा एप्रिल आणि चौदा एप्रिल रोजी सायंकाळी पुन्हा लिंक रोडवर अनावश्यक प्रवास टाळावा. तसेच पुन्हा लिंक रोडवर मोटरसायकल आणि इतर वाहने पार्क करू नयेत. जय हिंद.